सकल हिंदू समाज मोशी येथे हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न. मोशी पुणे हनुमान मंदिर मोशी चौक येथे सकाळी 5:30 वाजता हनुमान जन्मोत्सव शेकडो रामभक्त यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यात तत्पश्चात आलेल्या सर्व भक्तांनी हनुमानजीचे दर्शन घेतले. सकल हिंदू समाज मोशीच्या वतीने प्रत्येक शनिवारी सायंकाळी आरतीचे आयोजन संपूर्ण वर्षभर चालत असते. यामध्ये लहान मुले, तरुण वर्ग, वयोवृद्ध भरपूर संख्येने उपस्थित असतात. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न होते व नंतर प्रसादाचे वितरण करतात. या कार्यक्रमामुळे या भागामध्ये धार्मिक वातावरण तयार झाले आहे. आज हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मंदिरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत भक्तांनी भरपूर गर्दी केली असून दिसून येते. सकल हिंदू समाज मोशी शहर यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांना, बंधू आणि भगिनींना केळी, राजगिरा लाडू, पेढे रूपी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सकाळी 5 वाजता हनुमान मंदिरात हबप हनुमान महाराज शास्त्री पाथरगव्हाणकर यांची सुश्राव्य कीर्तन सेवा सुरू झाली होती. यावेळी प्रचंड संख्येने भाविक भक्त व नागरिकांनी कीर्तन सेवेचा लाभ घेतला. हनुमान जन्ममुहूर्तावर पुष्पवृष्टीच्या वर्षावात बजरंगबलीची आरती व जय जयकार झाला. सकल हिंदू समाज मोशी शहर कार्यकर्ते व स्वयंसेवकांनी शिस्तबद्ध पद्धतीने सर्वांना प्रसाद मिळेल याकडे लक्ष ठेवत प्रसाद वाटप केला. या मंगल प्रसंगी मोशी व पंचक्रोशातील शेकडो नागरिक व भाविक बंधू भगिनी उपस्थित होते. रात्री 6 ते 6 9 या वेळेत मंदिरात हबब श्री अशोक महाराज आल्हाट मोशीकर यांचे कीर्तन संपन्न झाले. तत्पश्चात प्रसाद वितरण करण्यात आले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी हंसराज पाटील, पुणे.